तर Raj Thackeray यांच्यासोबत त्यांचे मनसैनिक देखील त्यांच्या ताफ्यामध्ये असणार आहे आणि एक प्रकारे Raj Thackeray यांचं प्रोटेक्शनच आज हे मनसैनिक करताना पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गट आणि Raj Thackeray, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यामध्ये हल्ले प्रति हल्ले सुरू आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आज मनसैनिकांनी Raj Thackeray यांना फुल प्रोटेक्शन दिलंय असं म्हणायला हरकत नाही. Raj Thackeray पुण्याचा दौरा आटोपून मुंबईच्या दिशेनं आता रवाना होत आहेत. त्यांच्या ताफ्यासोबत पुण्यातील अनेक मनसे कार्यकर्त्यांच्या गाड्यांचा देखील ताफा आहे आणि ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या ताफ्यासमोर झालेल्या निदर्शनानंतर आज Raj Thackeray मुंबईमध्ये येत आहेत. तर आपण पाहतोय आताची लाईव्ह दृश्य. Raj Thackeray हे आता मुंबईसाठी रवाना होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांना त्यांच्या मनसैनिकांनी त्यांच्या सोबत राहून त्यांना प्रोटेक्शन पुरवल्याचं देखील पाहायला मिळत आहे. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या ताफ्यासमोर झालेल्या निदर्शनानंतर आज Raj Thackeray हे मुंबईमध्ये येत आहेत. त्यामुळे राज यांच्या ताफ्यासोबत मनसैनिकांच्या गाड्यांचा देखील ताफा पाहायला मिळतोय. तर Raj Thackeray हे आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. गेले काही दिवस Raj Thackeray यांच्या ताफ्यावर हल्ले होताना आपण पाहतोय. मराठा आंदोलक कुठे त्यांच्यावरती नाराज आहेत, तर दुसरीकडे बीडमध्ये देखील आपण पाहिलं ठाकरे कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला चढवला होता, सुपारी फेकून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला होता. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. निलेश, Raj Thackeray पुण्याचा दौरा आटोपून आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेत.
नक्कीच खरं तर आज सकाळपासूनच राजसाहेब पुण्यामध्ये होते, मात्र तणाव निर्माण परिस्थिती झाल्यामुळे आज राजसाहेबांनी तत्काळ जो त्यांचा दौरा आहे तो उरकून आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. सोबत त्यांचे अनेक कार्यकर्ते जे आहेत मनसेचे ते सोबत आहेत. खरं तर ज्या प्रकारे मनसे आणि शिवसेनेमध्ये वाद निर्माण झाला आहे त्या पार्श्वभूमीवर जे कार्यकर्ते आहेत त्या खबरदारी म्हणून मुंबईच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. राजसाहेबांना ते तिथं सोडणार अशी त्यांची भूमिका आहे. Raj Thackeray ज्या प्रकारे त्यांनी आज ट्विट सुद्धा केलेला आहे, ट्विटमध्ये पण त्यांनी शांततेचं आवाहन केलेलं आहे. तर एवढंच नाही तर हा विषय इथेच थांबवा अशी विनंती सुद्धा केलेली आहे. माझ्या माझ्या किंवा माझ्या मनसैनिकांच्या नादी लागू नका अशा अनेक असे त्यांच्या आशयाची या ठिकाणी त्यांनी ट्विट केलं होतं. त्या त्यानुसार आता अनेक ज्या गाड्या आहेत मनसैनिकांच्या त्या राज ठाकरेंसोबत मुंबईच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. जवळपास पंधरा ते वीस गाड्या आहेत त्या त्यांच्या तिथं सोबत आहेत. मुंबईच्या दिशेने हे सगळे रवाना झालेले आहेत.
नक्कीच धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Raj Thackeray पुण्याचा दौरा आटोपून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. तिथली ही लाईव्ह दृश्य आहेत. त्यांच्या ताफ्यासोबत पुण्यातील अनेक मनसे कार्यकर्त्यांच्या गाड्यांचा देखील ताफा आहे.
Zee चोवीस तास.